वंदना, 40तील एक विधवा स्त्री, नियतीने तिच्या आयुष्यात अचानक वादळ आणलं होतं. पतीच्या अकाली निधनाने ती पोरकी झाली होती. बँकेत व्यवस्थापक, मॅनेजर असूनही मनातील एकाकीपणा तिला पोखरत होता. एकुलता एक मुलगा दूर हॉस्टेलमध्ये शिक्षण घेत असल्याने तिचं घर तिच्यासाठी एक शांत पण रिकामं घरट बनलं होतं. तिच्या दैनंदिन गरजा आणि विशेषतः प्रवासासाठी गाडी चालवण्यासाठी मदतीची गरज होती. याच गरजेतून तिच्या आयुष्यात सूरजचं आगमन झालं. सूरज, तिशीच्या आसपासचा, अविवाहित आणि अत्यंत मेहनती तरुण. त्याची प्रामाणिकपणाची ख्याती वंदनाच्या कानावर आली होती आणि तिने त्याला केवळ चालक म्हणून कामावर ठेवलं. सूरजने वंदनाच्या दैनंदिन जीवनात स्वतःला झोकून दिलं. तो केवळ एक कर्मचारी नव्हता, तर तिच्या प्रवासाचा आणि कामाचा एक अविभाज्य भाग बनला होता. गाडी चालवण्यापासून ते बँकेच्या कामात लहानसहान मदतीपर्यंत सूरज प्रत्येक ठिकाणी वंदनाच्या मदतीला धावून येत असे. त्याच्या शांत स्वभावात एक प्रकारची विश्वसनीयता होती, जी वंदनाला मानसिक आधार देत होती. अनपेक्षित वळण, रात्रीचा प्रवास आणि अव्यक्त भावनांचा कल्लोळ. एक दिवस वंदना आपल्या मुलाला भेटायला निघाली होती. सूरज तिच्यासोबत गाडी चालवत होता. शहरापासून लांब, निर्जन रस्त्यावरून त्यांचा प्रवास सुरू होता. अचानक गाडी बंद पडली आणि कुठल्याही मदतीची आशा दिसेना. आजूबाजूला वस्तीही नव्हती. नाईलाजाने त्यांना ती रात्र त्याच गाडीत काढायची ठरवली. रात्रभर वंदनाला झोप लागली नाही. एकाकीपणाच्या अंधारात तिच्या पतीच्या आठवणींनी गर्दी केली. तिच्या डोळ्यात पाणी तरारलं. भावनांचा कल्लोळ दाटून आला. तिने सूरजला आपल्या जवळ बोलावले आणि त्याच्याशी बोलू लागली. हळूहळू तिने मनातील दुःख त्याच्यासमोर व्यक्त केले. सूरज शांतपणे तिचं ऐकत होता. तो तिच्यासाठी फक्त एक ड्रायव्हर नव्हता, तर त्या क्षणी एक विश्वासू सोबती होता. शब्दांची सीमा ओलांडून भावनांचा बांध फुटला. वंदनाने सूरजला मिठी मारली आणि नकळतपणे त्याचे चुंबन घेतले. सूरज सुरुवातीला गोंधळला, त्याला काय करावं हे सुचेना. पण वंदनाच्या भावनांची तीव्रता त्याला जाणवली आणि त्यानेही प्रतिसाद दिला. त्या क्षणी त्यांचे ओठ एकमेकांना मिळाले. वंदनाच्या मनात अनेक वर्षांपासून दडलेल्या भावनांचा स्फोट झाला. तिने त्याला अधिक घट्ट मिठीत घेतले. त्यांच्या शरीरातील उष्णता एकमेकांना जाणवू लागली. ती रात्र दोघांसाठी अनपेक्षित होती, पण तिने त्यांच्या नात्याला एक वेगळं वळण दिलं.
एकाकीपणाने वेढलेल्या वंदनाच्या आयुष्यात एक अनपेक्षित भावनिक आधार मिळाला आणि सूरजही एका वेगळ्याच नात्यात ओढला गेला. त्या रात्रीपासून त्यांच्यात एक नवीन शारीरिक संबंध सुरू झाला, जो ते रोज जोपासू लागले. नवी पहाट, माफी, स्वीकार आणि एका नव्या नात्याची सुरुवात. सकाळ झाली. रात्रभरातील घटनेमुळे वंदना थोडी अस्वस्थ होती. तिने सूरजची माफी मागितली आणि कालच्या तिच्या भावनिक अवस्थेचं स्पष्टीकरण दिलं. सूरज शांत होता, त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. तो केवळ तिच्या शब्दांना ऐकत राहिला. त्याला तिच्या परिस्थितीची जाणीव होती. पुढील काही दिवस शांततेत गेले. पण वंदनाच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. सूरजची प्रामाणिकपणा, तिने पाहिलेली त्याची निष्ठा आणि तिच्या मुलाबद्दलची त्याची काळजी, या सगळ्या गोष्टी तिला विचार करायला लावत होत्या. तिचा एकाकीपणा दूर करण्यासाठी तिच्या आयुष्यात एक कायमस्वरूपी सोबती असावा अशी तिला गरज वाटू लागली. तिने सूरजला पुन्हा बोलावले. सूरज, वंदना म्हणाली, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तू खूप प्रामाणिक आहेस आणि माझ्या मुलाचीही खूप काळजी घेतोस. वंदनाचे शब्द ऐकून सूरजला धक्का बसला, पण त्याच्या मनातही वंदनाबद्दल आदर आणि आपुलकी निर्माण झाली होती. त्याने होकार दिला. कोणताही गाजावाजा न करता त्यांनी साधेपणाने रजिस्टर लग्न केले. हे लग्न केवळ दोन व्यक्तींचे नव्हते, तर एकाकीपणावर मात करून एका नव्या सुरुवातीचं प्रतीक होतं. त्यांनी हॉस्टेलमधून मुलाला घरी आणलं. सुरुवातीला थोडा संकोच असला तरी मुलानेही सूरजला वडील म्हणून स्वीकारलं. सूरजनेही पित्याची जबाबदारी पूर्ण निष्ठेने स्वीकारली. अखेरीस वंदना, सूरज आणि तिचा मुलगा हे तिघेही एका नव्या, आनंदी कुटुंबात एकत्र राहू लागले. ही कथा केवळ एकाकीपणावर मात करण्याबद्दल नाही, तर प्रेम आणि नात्यांना सामाजिक बंधनांच्या पलीकडे जाऊन स्वीकारण्याबद्दल आहे. हे एका नव्या सुरुवातीची शक्यता दाखवते, जिथे दोन भिन्न व्यक्ती एकत्र येऊन एकमेकांना आधार देतात आणि आनंदी आयुष्य जगतात.